हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये आपण ही काजी नदी बघितली होती. आज आपण जाणार आहोत आमच्या गावातलं भैरी भवानीचं देऊळ बघायला. देवळाकडे जाणारा तसा रस्ता आहे, पण आम्ही गेलो आहे मधल्या वाटेने, म्हणजेच आमच्या वाडीतून. सोनारवाडीतलं पहिलं घर म्हणता येईल, म्हणजे उलट्या साईडने.
इथून जाऊया.
चल कुठून पण शॉर्टकट मारतोय थोडा, रस्त्याने ना आलो, आतून आलोय. बघा आतून चाललोय. आप्पा काम चालू आहे वाटतं,
हम्म.
बरंच बाकी आहे.
पप्पाने ओळखलं नसेल.
होय नाही ओळखलं, परवा भेटले होते ना.
हा हा हा. बरी आहेस ना?
का मग कसे आहेत?
बरी आहेस ना?
परवा आली रात्री. का आल्यापासून तापानेच आहे.
मम्मी कुठे आहे?
मग तसं राहायला कुठे मग?
कोण
माझी मम्मी
तिथं असतील मग, तिथं आहेत बायका सगळ्या.
हां मामी कुठे आहेत?
हम्म, हम्म.
त्या फाटके कोणाची भात बीत ठेवून मी गॅसवर ठेवून कुठं पण जाते ती.
काय मीटिंग बसली की काय बायकांची?
मी म्हटलं तिकडनं चाळत कोण येतं चित्राबाई.
होय सगळ्या बायका इथे हळदी कुंकू आहे.
म्हणजे काय?
नाही नाही.
या हाय.
या हळदी कुंकवाला तुम्ही पुढे या.
तुझं बारकं कुठे? ही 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 बारकी ही
ये काय ग, एवढ्या बायका सगळ्या रिकामी आहेत, एकाने हाताने यायचं नाही इथे. पोरगा घेऊन आली सर.
ओळखला नाही बघ.
हो, आम्हाला काय आहे?
बाबड्या.
अगं आम्हा दोघांना बरं नाही, आल्यापासून ताप आहे.
बरी आहेस ना?
हो हो
अगं ये पुढे ये.
आली आली, या बघ बाहेर जाते.
अवी.
कांचन मामीच्या म्हशी आल्या.
नको का?
तर इथं वाडीतलं घर बांधलं जातंय.
भावाला म्हटलं ना मी.
तर मंडळी हे आहे आमच्या गावातलं भैरी भवानीचं मंदिर. हा मंदिराभोवतीचा परिसर बघताय तुम्ही. इथे ही सगळी काजूची झाडं आहेत खाली. तर मंडळी या मंदिराबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. हे मंदिर नाही म्हणलं तरी 80 ते 90 वर्षापूर्वींचं मंदिर आहे, त्यापेक्षा जास्तही असेल. आणि या मंदिराचा जीर्णोद्धार गेल्या 2-3 वेळेला झालेला आहे. नवसाला पावणारी ही देवी आहे, त्यामुळे लोक लांब लांबून येतात. म्हणजेच साकडं घालायला किंवा नवस फेडायला, नवस बोलायला, म्हणजे बरीच जण येतात. मला वाटतं सांगली, सातारा, कोल्हापूर वगैरे ह्या साईडने सगळी लोकं येत असतात. आणि यात्रा भरत असते ह्या देवीची, म्हणजे पौष पौर्णिमेला या देवीची यात्रा असते.
तर म्हणजे थोडं यात्रेबद्दल पण मी सांगेन की देवळे गावातून, म्हणजे बाजूलाच देवळे गाव आहे दाभोळ्याच्या, त्या गावातून रात्री दांडी येते आणि मग ती खानू गावातून काही लोक कावड वगैरे खांद्यावर घेऊन रात्री उशिरापर्यंत निनावी देवी आणि वाजलाई देवीच्या भेटीचा कार्यक्रम वगैरे चालू असतो आणि लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात हे पाहायला सगळं, कारण त्या दोन म्हणतात देवींची भेट होत असते त्या दिवशी. आणि दोन्ही पालख्या मंदिराला 5 प्रदक्षिणा वगैरे ताशांच्या मोठ्या ह्याच्यामध्ये चालू असतं ते कार्यक्रम सगळा. आणि मला वाटतं रात्री 11 नंतर नमन आणि ऑर्केस्ट्रा वगैरेचे कार्यक्रम चालू होतात. तर मंडळी अशी आहे आमची भैरी भवानी देवी आणि तुम्ही कधी आलात तर प्लीज नक्की या दर्शन घ्यायला. तर या मंदिराच्या बाजूलाच आहे महादेवाचं मंदिर. मंदिरात प्रवेश करूया. ट्रॅक्टर येतोय समोरून. इथे खडी फोडायची कंपनी आहे समोर, त्यामुळे ट्रॅक्टर येत जात असतं. रस्त्याचं काम चालू असतं, काय असतं.
बालवाडी शाळा आली इकडे.
ही बालवाडी. शुभम मास्टर बसलेले आहेत बालवाडीतले. शुभमच आहे ना का तो?
गाडी आली, मामाची गाडी आली. चल मामाची गाडी.
अवनीश आमचं पहिल्यांदा दुकानात आलेले आहे गावच्या.
जास्ती म्हणून देऊ नका काय.
वहिनी
सुमा,
मामी,
ए सुमा,
मामी दुकानात या.
नाही परवा द्यायला.
हे काय?
दुकान खरेदी करायचं आहे.
ए हे काय?
दुकानी खरेदी करायचं आहे. हे चॉकलेटचे भरणी बाहेर निघालेले आहे.
<laughs>
खाणार आहेस?
ह्यातलं आवडतं.
अजून काय?
नाही नाही ना, गोडी बिडी देऊ नको
काल कुणी आणली ते पण
तुझ्या तुझ्या
बाया.
चॉकलेट खातो तो इक्लेअर.
तुझ्या वड्या पण आहेत.
आ
हा बघ, ह्या त्याच आहेत
वड्या आहेत.
हां
ना,
काय ते? हा या ना.
हा,
चित्राच्या ना?
हा
ह्या मी इकडनं घ्यायची.
नवी काकू कडनं.
नवी काकू.
हा हा
हां,
10 रुपयाच्या द्या, 10 रुपयाच्या द्या,
ते 20 रुपये सांगतेस ना बा बाय कुस्करी ना बाय उलटी करी कुस्कर
10 रुपयाच्या.
ते इकडे तर खाली ठेव त्याला, उचली ते सगळं. तुला दिली ती परवा
ना
ती ना
न्यायला त्या.
तीन आहे.
चित्राला ह्याच्यातलं
नको
हा हा घ्या, कुठलं घ्या.
कुठचं तरी आवडेल. पहिला असं बॉक्स यायचं, त्याला व्हाईट पेपर
घे. होय होय,
हा हा
असायचा, सफेद कलरचा.
असल्याच वड्या पण जरा मोठ्या असायच्या.
हा हा
हां,
ह्या कसल्या आहेत
ह्या पण ह्याच्यात आहेत, असं वड्याच आहेत त्या मुगाच्या
त्या नाही, त्या नाही, हे बघ, ह्या बाजूच्या.
काढा बघू एक. मला वाटते खोबरवडी असेल ती.
नाही, खोबरं वडी नाही, अशीच आहे.
आम्ही कॅश करे
मग कसले ते काय माहिती.
ह्या 10च्या द्या, त्या 10च्या द्या.
नको
चांगले आहे ना? वडे चांगले.
काय म्हणते साई, कशी आहेस?
बरे, तू कशी आहेस?
मस्त.
मस्त मजेत.
हो.
ठीक. आता हळद करणे खायचे ना, हळद करणे.
हे बघ, हे बघ, फास्टर.
दादा आला, दादा. चला, हा बघ, आई ऐकतो, चला.
तर मंडळी, सोनू आमची जी आहे ती वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये वगैरे भाग घेत असते डान्सच्या आणि शाळेतून पण ती अशी डान्स वगैरे घेत असते मुलांचे. आणि आता 3 मुलं आहेत, ही वाडीतलीच आहेत आपल्या. आणि म्हणलं त्यांचे पण डान्स वगैरे प्रॅक्टिस चालू होती, तर मी बघायला आले होते. आणि हे खालचं घर आहे जिथे प्रॅक्टिस होते. स्पीकर डोक्यात खाली समोर नाही बघितलंच तर ते दोघं बघतायत, तू का खाली बघून डान्स करतो?
ठेव खाली, ठेव खाली.
आवी इकडे ये. ती बघ कशी खिचडी खाते, दोघं जण मिळून खिचडी खातायत.
हो हो, चला खायला नको.
आवाज कमी कर टीव्हीचा पहिला.
कोणता?
टाटा बाय बाय बोलायची वेळ आलेली आहे. इथे माझ्या मामी आहेत. मामी
म्हणून जेवण करताना काय बाई होती आणि आता ही काय.
असं देऊ. तर चला आता आम्ही निघाले. संध्या, आम्ही, मामा आणि बाबा आमच्या सोबत आहेत. ते रत्नागिरीला काम आहे त्यांचं. चला घराला बाय बोलायची वेळ आली.
बाबा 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 बाबा.
कुकू ये.
ये ये.
हे बॅग आणलं काय?
जा ना, काय माणसाची बॅग आणली ना.
ही काय घेतले गाडीवर? चल मम्मी
टाटा कर, टाटा कर, टाटा कर मामाला, टाटा कर मामा, टाटा टाटा कर मामा, टाटा.
टाटा.
ती मोठी बॅग. बाय.
उर्मीला उठल्यावर माणसं दिसणार नाहीत आता, हवं रडतोय.
हा चला. हा.
आमचे फोटो काढ बाबा.
बाबा इकडे बघा.
इकडे बघा. आम्ही ते
आवी इकडे बघ, इकडे बघ, मम्मी इकडे बघ. लागे खोकतोय, सर्दी झाली आहे.
चहा कोणाला पाहिजे का?
चहा घेते बाबा.
होय, बाबांना नाही द्यायची चहा. बाबांना काय देते?
बाबांना काहीच नाही.
काहीच द्यायचं नाही त्यांना. चहा पाहिजे बाबा?
बाबांना काहीच नाही द्यायचे.
काय नाही द्यायचं.
आई आई चहा.
आई चहा, आई आई चहा चहा पाहिजे. तू काहीतरी घे गाडीत खायला ना.
ही आहे मेन बाजारपेठ. म्हणजे काय घ्यायचं असेल कांदे बटाटे भाज्या बिजा सगळे इकडे येतात. बघा, किराणाचं पण आहे, राशनचं आहे, डॉक्टर इथेच आहेत. त्यामुळे 100 रुपये घालवून घरातून इकडे यावं लागतं. जवळपास असे दुकानं एक दोनच आहेत जिथे रोजची बिस्किटं मिळतात फक्त. आता इथे दूध वगैरे घ्यायला लोक इथे येतात. हल्ली कोणाकडे गाई म्हशी तर असतील तर, नाहीतर मग इथेच येतात दूध घ्यायला. बाहेरचं दूध घ्यायचं असेल तर. गणपतीपुळे लागली आहे, कोल्हापूर रत्नागिरी गणपतीपुळे.
थांबायला काय आलं गाड्या म्हणून भरपूर म्हणून हे अंबाजोगाई आले.
मामी बघा कशा बसल्यात मम्मीच्या मांडीवर.
पांढरी वर्षी
आम्हाला रत्नागिरीला जायला बस नाही भेटली म्हणून आपली रिक्षा पकडली, रिक्षा भेटली. इथे अवनीश बसलाय बाबांच्या मांडीवर, मामा पुढे बसलेत. आता डायरेक्ट रिक्षाने रत्नागिरी. याल्ला. हे नरेंद्र महाराजांचं मठ इथे होतं. आणि जुनं मठ कुठलं? हे वरचं काय?
हे नवीन मठ,
नवीनच आहे.
हे काय आहे?
पण ती वरती बघ डोंगरात बदल आहे सगळे वगैरे.
जुनं मठ मग.
ते पाली आले, पाली, पालीची बाजारपेठ.
तर मंडळी आत्ता आला आहे हातखंबा आणि मी इथूनच सेपरेट रिक्षा करून जाणार आहे भोकेला, कारण मम्मी, मामा आणि मामी वगैरे सगळे आजोबांना घेऊन जाणार आहेत बॉडी चेकअपसाठी रत्नागिरीला. तर मग मी उतरणार आहे आणि सेपरेट रिक्षा करून आपली, आणि मग मध्येच आपल्याला भेटणार आहेत निलेश वाडेकर म्हणजेच हे, आणि मग त्यांना सोबत घेऊन आपण जाणार आहोत घरी.
Bye
Bye bye bye.
Avi, bye.
ते बूट घ्या.
हो
Avi bye.
Direct तिकडूनच
चला आता तिकडे भेटतील आपल्याला.
ते जरा विचार पण तिथे सलाईन आहे काय, नाहीतर सलाईन नसले तर आपल्याला टाकायचं.
पप्पा आली.
ये दादा.
हा चालेल चालेल.
चला पप्पाकडे पार्सल जाऊ दे.
बघून पण तिकडे बघतोय. ते रागवलं.
रागवले तो, आलात नाही तुम्ही तिकडे, आलात नाही. एकच रिक्षा जाऊ शकेल एवढाच रस्ता आहे ना.
एकाच आहे आपल्या ते रस्ते छोटे छोटे झाले.
हो.
तो सुद्धा रस्ता आहे ना मेन आपला, हा जो आतमध्ये येतो तो पण पहिला असाच होता.
हा हा हा. हो, असं.
अच्छा.
हा, त्याच्यानंतर ज्यावेळी ते रेल्वे ते ट्रेन यायची ना डेक्कन ओडिसी,
हा हा
हा
फॉरेनर लोक वगैरे उतरायचे इथे बोक्यात, त्यावेळी त्यांनी तो बनवलेला हा रस्ता.
हा. अच्छा.
हा, नाहीतर आता बाकी कुठल्याच वाडीतून असा एवढा मोठा रस्ता नाही आहे रुंद असा.
नाही.
असेच आहेत बाकीचे सगळीकडे असे.
सगळे असे.
हा हा.
9ची ST निवळी फाट्यावर.
होय ना, निवळी फाट्यावर. चालेल.
चल.
हा चालेल, चला.
चला आता.
हा.
आता सगळे
किती आहे दादा तू?
चला मंडई, पोचलो परत भोक्यात. आज आहे 5 परतावन. आज नवरी येईल घरी, दुपारी हळद काढणी आहे. आम्मा बघतायत.
बाय बाय बाय. आम्ही नंतर येतो. हा, नंतर येतो.
आलो. चप्पल सटकली असती.
तर मंडळी, जसे मी तुम्हाला मगाशी बोलले की आज आहे 5 परतावन आणि आजच आम्ही मुंबईला जायला सुद्धा निघणार आहोत. दुपारी मुलीकडचं आहे आणि संध्याकाळी मुलाकडचं आहे, त्यामुळे दुपारी काही पाहुणे येणार आहेत नवरा नवरी सकट. त्यामुळे दुपारी जेवण वगैरे असणार आहे, मस्त चिकन मटन वगैरे. आणि आज तर खरं निघायचं आहे संध्याकाळी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.